Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
वनविभागाचा बोगस कारभार, बजरंग दलाच्या कुणाल भंडारी यांचा आरोप. अहमदनगर शहरातील केडगाव भागामध्ये बिबट्याने वावर केला असता अवघ्या 7 ते 8 तासानंतर त्याला जेरबंद करण्यात आले. परंतु सुरुवातीच्या वेळेस वन विभागाच्या वतीने कुठलेही ठोस पावले उचलण्यात आली नाहीत. त्यांच्या निष्क्रिय कारभारावर बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांनी आरोपांच्या फेऱ्या झाडल्यात. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.